शंभर झाड पडले का दोनशे पडले का तीस पडले त्याचा सर्वे नाही होत आहे त्याचा सर्वे होऊन नाही राहिला कसं आहे पिकाच पिकाचं नुकसान हा वेगळा भाग आहे झाडच गेलं ना तुम्ही लक्षात घ्या हे पहिल्यांदा होत आहे का झाड उपळून उपडल्या गेले म्हणजे पडले गेले पहिल्यांदा होत आहे आणि त्या मध्ये तुमच्या काय येते का किती गळण झाली किती नुकसान झालं पिकाचं नुकसान झाडाचं नुकसान झालेलं आहे झाडाच्या नुकसानाच्या आता जर शंभर झाड असेल तर किती तीस झाड पडले हे आम्हाला रेकॉर्ड वर पाहिजे बरं त्या रेकॉर्ड वर येऊन नाही राहिलं मी आता तलाट्याला विचारलं ते झाड hmm. पडल्याचं रेकॉर्ड वर निघत वेगळं हे पाय पिकाची नुकसान भरपाई वेगळा भाग आहे हम्म आणि हा रस्ता क्लिअर केला आणि ते झाड पडले आहेत रस्त्यावरती मुख्यमंत्री रस्ते विकास आणि हे कामाला रेकॉर्ड द्या एकूण किती क्षेत्रामध्ये नुकसान झालं किती जणांच्या बगिच्यातले झाड किती उपडले गेले आणि वस्तुस्थिती एका एका झाडावर कमसे कम पाच ते, ते कॅरेट त्या कॅरेट चा नुकसान तुमचा अहवाल देताना तो तसा असला पाहिजे हा नाही तर तुम्ही तो अहवाल फक्त काय नुकसान भरपाई देताना एकंदरीत नुकसान किती झालं एकतर भरायचं ते दिलं पाहिजे ना ଠିକ୍ ଝଡ଼ାଚା ରେକର୍ଡ଼